छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिप स्पर्धेत सांगली जिल्ह्यातील दिव्यांग क्रीडा असोसिएशनच्या खेळाडूंनी नेत्रदीपक कामगिरी केली. दिव्यांग असोसिएशनच्या 8 खेळाडू यांनी दिव्यांगत्वावर मात करून पदक मिळवून यश संपादन केलं. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्पर्धेतील पदक विजेते खेळाडू असे: कुमारी रेखा शिवाजी माने, गोळाफेक, भाला, थाळीफेक, सुवर्णपदक. कुमारी संगीता सखाराम गोसावी, गोळाफेक, भालाफेक, थाळी, सुवर्णपदक. अक्षय राजाराम भोसले, गोळाफेक, भाला, थाळी, सुवर्णपदक. कुमार अक्षय रमेश यादव, गोळाफेक, कांस्य पदक. सुशांत सर्जेराव घाटके, थाळीफेक, रौप्य पदक. संजय दिलीप मोरे, लॉंग जंप, सुवर्णपदक, रनिंग सिल्वर पदक. सुजाता अजय लोखंडे, लॉंग जंप, रौप्य पदक. लक्ष्मण मलकरी कोळी, भालाफेक, सुवर्णपदक पटकावलंय. स्पर्धेमध्ये असोसिएशनचे संचालक श्री भगवान भंडारे, श्री यशवंत कुलकर्णी, कुमारी स्वाती भस्मे यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. तसेच चंद्रकांत पाटील, राहुल शेळके, सौ आशा पाटील यांनी सहभाग नोंदवला. सर्व खेळाडूंना श्री सुदेश माने, श्री विनोद पाटील व सर्व सदस्य यांचे प्रोत्साहन लाभले. कोच म्हणून श्री ज्योतिराम कदम यांनी काम पाहिलं, तर असोसिएशनचे अध्यक्ष प्रशिक्षक श्री वैभव आंबी सर, श्री योगेश शिंत्रे सर व ऑलिम्पिक पदक विजेते श्री सचिन खिलारी, संदीप सरगर यांचं मार्गदर्शन लाभलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.